खेळवला जाईल याची कृपया दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. या सामन्यामध्ये पॉवर प्लेचं षटक नसेल हे सुद्धा पंचांनी नोंद घ्यायची आहे. टॉस विन शिरसाटवाडी प्रथम फलंदाजी स्वीकारतोय. चला लगेचच क्षेत्ररक्षण सजून घ्या चव्हाणवाडी संघ. तर हर्षलला विनंती असेल की आताच्या झालेल्या सामन्यात आपण मॅन ऑफ the match ठरला तर आपल्याला विनंती असेल की आपण या ठिकाणी येऊन आपला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वीकारायचा आहे. खूप खूप अभिनंदन. आपल्या फलंदाजीच्या जोरावर नक्कीच आपल्या संघासाठी एक विजय प्राप्त करून दिला, तर पुढच्या फेरीत प्रवेश करून दिलात. खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या फेरीसाठी आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. वळूया सामन्याकडे. हा सामना दोन षटकांचा यजमान संघ विरुद्ध चव्हाणवाडी या दोन संघादरम्यान खेळवला जातोय. यजमान संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आणि सलामीचे फलंदाज मैदानात आपल्याला पाहावयास मिळत आहेत सूरज आणि त्याच्या साथीला विक्रम. सूरज आणि विक्रम अशी जोडगोळी मैदानात आपल्याला पाहायला मिळते. तर आता मात्र गोलंदाजीचा भार अर्थातच पहिलं वहिलं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज राजा गोलंदाजी मार्कवरती तयार असेल. दोन षटकांचा हा सामना. यावेळी स्लोअर पद्धतीचा हा चेंडू नक्कीच स्वैर मारा म्हणावा लागेल. ऑफस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू. पंचांचे दोन्ही हात मात्र जमिनीला समांतर. एका अवांतर धावेने मात्र संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. एक ही धाव बिनबाद, एक अशी धावसंख्या शिरसाटवाडी संघाची, अर्थातच यजमान संघाची. यावेळी मात्र पुन्हा एकदा पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न. यावेळी मात्र चेंडू जातोय सीमारेषा पार 6 धावांसाठी. खणखणीत षटकार. षटकाराने सूरज आपलं वैयक्तिक खातं खोलतोय, संघाच्या धावसंख्येत भर घालतोय. संघाची धावसंख्या होते ती बिनबाद 7 अशी धावसंख्या. ज्या मोठ्या फटक्यांसाठी नावाजलेला फलंदाज, ज्याची ख्याती आहे तो असा फलंदाज सूरज आपल्याला स्ट्राईकला पाहायला मिळतोय. खणखणीत षटकाराने आपलं वैयक्तिक खातं खोलतोय, संघाच्या धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न करतोय. संघ पोहोचतोय बिनबाद 7 या धावसंख्येवरती. यावेळी मात्र सुरेख चेंडू, पहिल्या चेंडूवरती 6 अर्थातच 6 धावा खर्च केल्यानंतर आताच्या चेंडूवरती मात्र लगेचच आपल्या शैलीमध्ये बदल करताना दिसतोय तो गोलंदाज राजा आणि निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळतोय. तर पुन्हा एकदा पॉइंटच्या डोक्यावर मारलेला हा फटका, सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल आणि चेंडू जातोय नक्कीच सीमारेषा पार 6 धावांसाठी. कणकणीत दुसरा षटकार आपल्याला सूरजच्या बॅटमधून पाहावयास मिळतोय आणि एक चेंडू तुझा तर एक चेंडू माझा या इराद्याने सूरजची फलंदाजी आपल्याला पाहावयास मिळते. एक चेंडू निर्धाव गेल्यानंतर पुन्हा एकदा खणखणीत षटकार, ऑफसाईडच्या दिशेने मारलेला हा मोठा टोलेजंग फटका आणि संघ पोहोचतोय 13 या धावसंख्येवरती. सुरेख अशी फलंदाजी करताना पाहायला मिळतोय तो फलंदाज सूरज.
यावेळी पुन्हा एकदा सुरेख पद्धतीचा त्याच पद्धतीचा चेंडू आणि आता मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होता, परंतु जज करू शकला नाही त्या झेलला. परिणाम त्या झेल जमिनीला दान केला गेला आणि तोपर्यंत मात्र 2 धावा पळून पूर्ण केल्या गेला. या 2 धावांनी संघ पोहोचतोय 15 या धावसंख्येवरती. एक शॉट अर्थातच एकच धाव गणली जाईल, म्हणजेच 14 ही धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला स्कोअरबोर्डवरती. बिनबाद 14 अशी धावसंख्या. 2 धावा पळून पूर्ण करण्याचा प्रयत्न होता, परंतु घाईघाईत एक धाव शॉट अर्थातच एकच धाव गणली जाते या ठिकाणी आणि एका धावेने संघ पोहोचतोय 14 या धावसंख्येवरती. बिनबाद 14 अशी धावसंख्या. पहिलं वहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय राजा याचं आता मात्र थोडंसं महागडं षटक म्हणावं लागेल राजा याचं. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका, लॉंगच्या दिशेने मारलेला हा फटका. इथे क्षेत्ररक्षक असेल, चेंडू अडवेल, चेंडूची फेकी करेल, तोपर्यंत मात्र पुन्हा एकदा 2 धावा मात्र पळून पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावांनी संघ पोहोचतोय 16 या धावसंख्येवरती. बिनबाद 16 अशी धावसंख्या. संपला ना? पहिल्या वेळेला षटक चालू असताना संघाची धावसंख्या होते ती 16. यावेळी पुन्हा एकदा सुरेख फटका, इथे मात्र मान्यवरांना हाय हॅलो करणारा चेंडू, चेंडू येतोय आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने 6 धावांसाठी. नक्कीच या फटक्याने आमच्या मान्यवरांचा सन्मान केला जातोय, हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातंय. या खणखणीत षटकाराने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या परावर्तित होते ती 22 या धावसंख्येवरती. अर्थातच यजमान संघाची फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते या स्पर्धेदरम्यान. एक नावाजलेला संघ गोरक्षनाथ चषक 2025च्या माध्यमातून आपल्याला खेळायला मिळतोय. चांगल्या गोलंदाजांचा, चांगल्या फलंदाजांचा, चांगल्या क्षेत्ररक्षणांचा भरणा असलेला हा संघ आपण पाहतोय शिरसटवाडी. अर्थातच यजमान संघ आणि यजमान संघाकडून चांगली फलंदाजी बहरलेली पाहायला मिळते ती सूरज या फलंदाजाची आणि संघाची धावसंख्या नेऊन ठेवतोय तो 22 या धावसंख्येवरती. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक महागडं षटक म्हणावं लागेल तर राजा याचं. आणि आता मात्र वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक हाताळण्यासाठी येतोय तो गोलंदाज संग्राम. आतापर्यंत धावा झाल्या त्या 22. चला लगेचच सामन्याला सुरू करा. 22 धावा जमा केल्यात आतापर्यंत 6 चेंडूमध्ये. आता मात्र सुरेख पद्धतीचा चेंडू, स्लोअर पद्धतीचा चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर हलकेच खाली राहिला, चेंडू बॅटच्या टप्प्यामध्ये आला नव्हता, स्लॉटमध्ये आला नव्हता. परिणामतः एक धाव मात्र पळून पूर्ण केली गेली आणि एका धावाने संघ पोहोचतोय 23 या धावसंख्येवरती. बिनबाद 23 अशी धावसंख्या. एक चांगली सुरुवात पाहायला मिळते यजमान संघाकडच्या फलंदाजांकडून, अर्थात सूरज आणि विक्रम याच्याकडून. विक्रम वैयक्तिक 1 या धावसंख्येवरती खेळतोय तर सूरज वैयक्तिक 21 या धावसंख्येवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुरेख फटका सजवला गेला, एका धावेसाठी प्रयत्न, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र एक गडी धावचे धुवून परततोय. अर्थातच स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न होता तो सूरज याचा आणि दुसरी धाव घेताना धावची धुवून परतावं लागेल. संघ पोहोचतोय एका धावेने
एक धाव ऍड केली काय?
24 या धावसंख्येवरती.
विक्रम मात्र इथे बाद होऊन परततोय. स्ट्राईक घेण्याच्या नादामध्ये सूरज याने आपल्याकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न केला होता आणि या ठिकाणी मात्र धावचीत होऊन परतावं लागेल. पहिला धक्का यजमान संघाला बसतोय तो विक्रम याच्या रूपामध्ये. धावसंख्या मात्र चांगली भरते. संघाची धावसंख्या होते ती 24. दुसरं षटक चालू असताना अजूनही 4 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल या इनिंग मधला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज संग्राम तयार असेल, फलंदाजीसाठी फलंदाज तयार असेल. पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, यावेळी उंच मारलेला हा फटका, चेंडू खाली. यावेळी क्षेत्ररक्षक, दोन क्षेत्ररक्षकांची आपापसात भिडत होते. इथे मात्र कोणताही कॉल नव्हता आणि दरम्यान चेंडू मात्र जमिनीला दान केला गेला. परिणामतः
एक रन ना.
एकच धाव पळून पूर्ण केली गेली आणि एका धावेनिशी संघ पोहोचतोय 25 या धावसंख्येवरती. एक चांगला झेल टिपण्याचा प्रयत्न होता तो क्षेत्ररक्षकाचा, परंतु दुसऱ्या क्षेत्ररक्षकाला कॉल नव्हता आणि परिणामतः दोघांची धडक झाली आणि झेल मात्र जमिनीला दान दिला गेला. यावेळी मात्र पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न, पंचांकडे दाद मागितली जाते सोयरे चेंडूसाठी आणि पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर. संघ पोहोचतोय 26 या धावसंख्येवरती. सुरेख फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो सूरज आणि साथीला लक्ष्मण पाहायला मिळतोय. संघ पोहोचतोय 26 या धावसंख्येवरती. एक गडी बाद 26 अशी धावसंख्या. आता मात्र फुलटॉसचा चेंडू, खरपूस समाचार घ्यायचा होता. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात होता, थोडासा फंबल होतोय क्षेत्ररक्षक, दुसरा क्षेत्ररक्षक येऊन बॅकअप करतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत मात्र 2 धावा पळून पूर्ण केल्या गेल्या. संघाची धावसंख्या होते ती 28. एक गडी बाद 28 अशी धावसंख्या. तर या ठिकाणी माननीय श्री अरुण फर्मा साहेब यांचं इथे आगमन होते. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत असेल. आणि एक या ठिकाणी सुंदर झेल घेऊन बाद केलं तर फलंदाजाला दुसरा झटका बसतो यजमान संघाला.
5 बॉल, लास्ट बॉल बाकी आहे.
या ठिकाणी माननीय श्री अरुण सर यांचं इथे आगमन होते. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत असेल. कृपया त्यांना विनंती असेल की आमच्या मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानपन्न व्हा.
संतोष.
तर यानंतर नवीन फलंदाज संतोष मैदानात सरसावताना आपल्याला दिसतोय. संघाची धावसंख्या आतापर्यंत झाली आहे ती 28. 2 गडी बाद 28 अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना अर्थातच एक मोठी धावसंख्या उभा करण्याचा इरादा स्पष्ट केलाय तो शिरसटवाडी संघाने. परंतु त्यांच्यासोबत असलेल्या चव्हाणवाडी संघाचा जरी विचार केला, त्यांच्याकडे सुद्धा चांगल्या फलंदाजांचा भरणा असलेला हा संघ. दरम्यान उंच मारलेला हा फटका, यावेळी चेंडू पुन्हा एकदा सीमारेषा पार, 1 बाउन्स चौकार. 4 धावांनी संघ पोहोचतोय 32 या धावसंख्येवरती आणि आता मात्र 33 धावांचं लक्ष ठेवलंय ते चव्हाणवाडी संघासमोर. 12 चेंडू आणि 33 धावा. नक्कीच चांगली फलंदाजीची किमया दाखवली ती यजमान शिरसटवाडी संघाने. 12 चेंडू आणि 33 धावा कराव्या लागतील जिंकण्यासाठी त्या चव्हाणवाडी संघाला.
चला स्पीडअप घ्या, लगेचच क्षेत्ररक्षण सजून घ्या. 12 चेंडूमध्ये धावा करायच्या त्या 33 धावा जिंकण्यासाठी सोनवडे संघाला, सॉरी चव्हाणवाडी संघाला. तर यानंतर होणारा सामना येळापूर विरुद्ध सोनवडे. दोन्ही संघनायकांना विनंती असेल की लगेचच आमच्या समालोचन कक्षाच्या समोर यायचं आहे. लगेचच आपला सुद्धा सामना यानंतर खेळवला जाईल. येळापूर आणि सोनवडे संघनायकांना विनंती असेल लगेचच सामन्याच्या नाणेफेकीसाठी आमच्या मान्यवर कक्षाच्या समोर यायचं आहे. चला सामना लगेचच चालू करा. सलामीची जोडगोळी लगेचच मैदानात आलेली आहे, ताबा घ्या. तर सलामीची जोडगोळी मैदानात येताना आपल्याला दिसते किरण आणि संकेत. स्ट्राईकला असेल तो किरण, नॉन स्ट्राईकला असेल तो संकेत. 33 धावांचा पाठलाग करायचा आहे. 12 चेंडूमध्ये 33 धावा. तर यानंतर होणारा सामना येळापूर विरुद्ध सोनवडे. सोनवडे संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारल्याने फलंदाजीसाठी पाचारण केले ते येळापूर संघाला. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची. हा सामना संपल्यानंतर लगेचच आपला सामना खेळवला जाईल. 2 षटकांचा हाही देखील सामना असेल. सोनवडे संघाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी पाचारण केले ती येळापूर संघाला. तर यावेळी अमर याचा हा पहिलाच स्वैर चेंडूचा मारा पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती अवांतर धावेने धावसंख्येचा श्री गणेशा होतोय तो चव्हाणवाडी संघाचा. एक ही धावसंख्या 33 धावांचा पाठलाग करायचा आहे. अर्थातच अजूनही 12 चेंडू आणि 32 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी ते चव्हाणवाडी संघाला. यजमान संघाकडून गोलंदाज अमर गोलंदाजी मार्कवरती. यावेळी पॉईंटच्या दिशेने उंच मारलेला हा फटका, नक्कीच चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. खणखणीत चौकाराने आपला इरादा स्पष्ट केलाय तो फलंदाज किरण याने आणि या 4 धावांशी संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होताना दिसतोय. संघाचं धावफलक हलताना दिसतोय. संघाची धावसंख्या होती ती बिनबाद 5 अशी धावसंख्या.
आता मात्र 11 चेंडू आणि 28 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी चव्हाणवाडी संघ यांच्याकडे सुद्धा चांगल्या फलंदाजीचा भरणा असलेला हा संघ आपण या स्पर्धेदरम्यान पाहतोय. 33 धावांचा पाठलाग करायचा आहे या इराद्याने उतरलेली ही जोडगोळी आणि यावेळी मात्र पुन्हा एकदा स्वैर मारा, अवांतर धावेने धावसंख्येत मात्र भर होते. संघ पोहोचते 6 या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी 11 चेंडू आणि 27 धावांची गरज असेल. 11 चेंडू आणि 27 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी चव्हाणवाडी संघासमोर. पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्नच राहतोय. चेंडू मात्र जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूचे सांगता होते. आता मात्र 10 चेंडू आणि 27 धावा असं समीकरण. मित्रांनो, हा सामना जिंकायचा असेल तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल, कारण आयुष्यात संघर्षाशिवाय पर्याय नाही. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू हलकेच तटवण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता, पुन्हा एकदा 9 चेंडू आणि 27 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी चव्हाणवाडी संघासमोर. वारंवार निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळवतोय तो गोलंदाज अमर. सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतंय ते यजमान संघाकडून. यावेळी मात्र सुरेख फटका म्हणावा लागेल. लॉंग ऑफच्या दिशेने मारलेला हा फटका, एक धाव निश्चित मिळेल. चांगली फेकी म्हणावी लागेल त्या क्षेत्ररक्षकाची. तोपर्यंत मात्र एकच धाव पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय 7 या धावसंख्येवरती. आता मात्र प्रथमच स्ट्राईकला येतोय तो संकेत, डावखुरा हाताचा फलंदाज. 33 धावांचा पाठलाग करायचा आहे अजूनही.
8 2 4 2 चेंडू राहिले ना याचे.
चला स्पीडअप घ्या. अजूनही 8 चेंडू आणि 26 धावा बनाव्या लागतील त्या चव्हाणवाडी संघाला जिंकण्यासाठी. संघाची धावसंख्या आतापर्यंत पाहतोय आपण 7 ही धावसंख्या, बिनबाद 7 अशी धावसंख्या पहिल्या वेळेला षटक चालू असताना. यावेळी मात्र स्लोअर पद्धतीचा चेंडू, परंतु चेंडूची भरकटलेली दिशा मात्र पाहायला मिळते. पंजाब टू हरियाणा या पद्धतीचा चेंडू आणि पुन्हा एकदा अवांतर चेंडूची गणना केली जाते आणि संघाची धावसंख्या होते ती 8. आता मात्र 8 चेंडू शिल्लक असतील आणि धावा करायच्या त्या 25. 8 चेंडू आणि 25 धावा असं समीकरण. आता मात्र मोठा फटका पाहायला मिळाला, मोठा प्रहार पाहायला मिळाला. चेंडू खाली इथे क्षेत्ररक्षक असेल आणि क्षेत्ररक्षकाने एक चांगला झेल टिपलाय आणि इथे मात्र झेल बाद होऊन परतावं लागेल ते फलंदाज संकेत याला.
विकेट आहे का काय अजून? अंपायर नाही.
गेला. पहिला गडी बाद होतोय संकेत याच्या रूपामध्ये. आता मात्र 8 धावा जमा केल्यात, म्हणजेच एका गड्याच्या मोबदल्यात अजूनही जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी 25 धावांची गरज असेल ते चव्हाणवाडी संघाला. दरम्यान संकेत याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज मेघराज मैदानात पाहावयास मिळतोय.
मेघराज.
स्क्रीनवरती आपल्याला मेघराज फलंदाजीला येताना पाहावयास मिळतोय. संघाची धावसंख्या होते ती 1 गडी बाद 8 अशी धावसंख्या, 33 धावांचा पाठलाग करायचा म्हणजे अजूनही 25 धावांची गरज असेल. शेवटचा चेंडू असेल या षटकामधला. यावेळी सुरेख चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर फलंदाजाकडे कोणतंही उत्तर नव्हतं. चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, यष्टीरक्षकाने आपलं काम चोख बजावले. चेंडू गेलाय निर्धाव आणि धावसंख्या स्थिरावलेली दिसते 8 या धावसंख्येवरती. 1 गडी बाद 8 अशी धावसंख्या. आता मात्र 6 चेंडू शिल्लक, 6 चेंडूमध्ये धावा करायचे तर 25 जिंकण्यासाठी चव्हाणवाडी संघाला 6 चेंडू आणि 25 धावा. श्री गोरक्षनाथ चषक 2025 चा थरार आपण पाहतोय आणि सकाळच्या सत्रापासून आतापर्यंत प्रत्येक सामना हा चुरशीचा ठरलेला. या स्पर्धेच्या निमित्ताने एक नीटनेटकं आयोजन, एक चांगलं आयोजन आपल्याला पाहावयास मिळते. सूरज वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक हाताळताना आपल्याला दिसतोय. दरम्यान एक धाव निश्चित पूर्ण केली, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न पैकी येईपर्यंत मात्र 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. आता मात्र समीकरण पुन्हा एकदा बदलते. 5 चेंडू आणि 23 धावा जिंकण्यासाठी चव्हाणवाडी संघाला.
किरण.
5 चेंडू आणि 23 धावा असं समीकरण. यावेळी पुन्हा एकदा पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न मात्र प्रयत्नच राहतोय. इथे मात्र फलंदाजी चेंडूला बीट होतोय. चेंडूची निर्धाव सांगता 0 या धावसंख्येची गणना या चेंडूवरती केली जाते. पुन्हा एकदा समीकरण बदलते. 4 चेंडू आणि 23 धावा जिंकण्यासाठी चव्हाणवाडी संघाला. दरम्यान यजमान संघाच्या बाजूने सामना झुकलेला पाहावयास मिळतोय. दोन मोठ्या फटक्यांची नितांत गरज असेल ती फलंदाजाला. यावेळी मात्र स्ट्राईक रोटेट करण्याचा कोणताही मानस नव्हता फलंदाजांकडे. परिणामतः निर्धाव चेंडूची सांगता 3 चेंडू आणि धावा करायच्या ते 23. पुन्हा एकदा उंच मारण्याचा हा फटका, यावेळी मात्र फलंदाज फसतोय. इथे मात्र क्षेत्ररक्षक सुद्धा चेंडूला झेल करण्यापासून दूर राहतोय आणि या ठिकाणी मात्र इथे धावचीतची संधी नक्की प्राप्त होते आणि इथे मात्र धावचीत होऊन परतावं लागेल ते किरणला. नक्कीच दुसरा झटका बसतोय तो चव्हाणवाडी संघाला. संघाची धावसंख्या आता मात्र स्थिरावलेली पाहायला मिळते 11 या धावसंख्येवरती. आताची एक काढली ना, 10 ही धावसंख्या पाहायला मिळते. म्हणजे अजूनही जिंकण्यासाठी 23 धावांची गरज असेल. 2 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. 2 चेंडूमध्ये किरण आउट झाला. 2 चेंडूमध्ये 23 धावा असं समीकरण. अर्थातच विजय यजमान संघाच्या बाजूने झुकलेला आपल्याला पाहावयास मिळतोय. जवळजवळ सामना हा यजमान संघ जिंकतोय. शेवटच्या चेंडूची एक औपचारिकता बाकी असेल. यानंतर होणारा सामना येळापूर विरुद्ध सोनवडे. सोनवडे संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारल्याने फलंदाजीसाठी पाचारण केले ते येळापूर संघाला. लगेचच येळापूर संघाने आपली सलामीची जोडगोळी तयार ठेवायची आहे, तर सोनवडे संघाने लगेचच आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी.